नमस्कार, आपण पाहतोय Mashal news. आज या ठिकाणी महाविकास आघाडीचा महामेळावा ठेवण्यात आलेला आहे. अ, लोकसभा दोन हजार चोवीस पालघरच्या उमेदवार भारती कांबळे यांच्यासाठी जी ही आजची ही मीटिंग आहे आयोजित केलेल्या महाविकास आघाडीच्या मार्फत, या यामध्ये महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आपण बघतोय सी पी एम असेल, अ, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि इतर सर्व संघटनाचे पदाधिकारी कार्यकर्ते हळूहळू या ठिकाणी आलेले आहेत. आता आपल्यासमोर आहेत विक्रमगड पंचायत समितीचे माननीय सभापती कनोजा साहेब. आता आपण त्यांच्याकडून या मतदारसंघातील भारती कांबळी अ, जे उमेदवार आहेत याबाबत आणि याबाबत अ, जाणून आपले घेणार आहोत. साहेब नमस्कार.
हो, नमस्कार.
एकंदरीत विचार अ, केला असता पालघर लोकसभेचं इलेक्शन हे आता आपल्याला वीस मेला आपल्याकडे आहे. इनमीन साधारणतः आठ दिवस बाकी राहिलेले आहेत. काय हवा आ- आपल्याला कशी वाटते या यावेळेस ते वातावरणात निवडणुकीची हवा आहे ही आप- कशी वाटते आपल्याला यावेळेस वातावरण कसं वाटतं?
यावेळेस वातावरण निश्चित अगदी चांगलं आहे, कारण हे जे बी जे पीचे सरकार आहे याने गेली नऊ वर्ष नुसत्या जनतेला भूलथापा दिलेल्या आहेत. अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, पण आतापर्यंत चांगले दिवस हे लोकांसाठी आलेले नाही. हा विकास तर होतोच, तो विकास होणार आहे, पण ह्यांनी जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं ठेवलं होतं तर त्याचे जी आश्वासनं लोकांना दिली त्याची परिपूर्ती काहीच केलेली नाही. आणि त्यानंतर अनेक योजना आणल्या, पण त्या योजनाही परिपूर्ण केल्या नाही त्यांनी. त्या योजना अखंडित झाल्या त्या अगदी. आता एक आपला दवाखाना म्हणून सांगितला, तो बाळासाहेबांच्या नावाने ओपन केला, परंतु त्या ठिकाणी आतापर्यंत मेडिकल ऑफिसर उपलब्ध करून दिले नाही. आणि ही ग्रामीण जनता अतिशय चिडलेली आहे. आणि आता एक वातावरण जर पाहिलं तर एक जमेची बाजू अशी आहे की पहिल्यांदाच महिला ह्या प्रतिनिधित्व आमचे करत आहे.
अच्छा,
तर महिलांसाठी हा महत्त्वाचा म्हणजे संदेश आहे की त्यांची एक महिला प्रतिनिधी पुढे जाते आहे. तर त्या प्रतिनिधींना महिलांनी विचार केला पाहिजे आणि ते वातावरण चांगलं जर निर्माण झालेलं आहे तर बचत गटामधल्या महिला असतील, कुठल्याही महिला असतील, तर त्यांचे प्रश्न मार्गी राव लावण्यासाठी आम्ही मुद्दामून भारती कांबळे यांना एक महिला प्रतिनिधी म्हणून दिलेला आहे. आणि ही महत्त्वाची एक महिलांसाठी बाब आहे. आणि त्या निश्चित महिलांसाठी जे त्यांचे काही प्रश्न राहिलेत ते मार्गी लावण्यासाठी त्या पुढे का जर निवडून आल्या तर काम करतीलच आणि निश्चित आम्हाला खात्री आहे की ते यावेळेला निवडून येतीलच.
प्रचारातील महत्त्वाचे मुद्दे आपण कोणते राहणार आहेत, काय वाटतं तुम्हाला? प्रभावी मुद्दे कुठले आहेत?
महत्त्वाचे मुद्दे वाढवण बंदर, त्यानंतर आमचा देहेरचा प्रकल्प, प्रकल्प तर हा नव्वद टक्के पूर्ण होत आलेला आहे, तरी पण अजून त्याचे काय ते पुनर्वसन आहे ती प्रक्रिया अजून थंडावलेली आहे, काही झालेली नाही. फार कठीण समस्या निर्माण झालेली आहे.
हं.
आणि विशेष म्हणजे सागरी आणि डोंगरी आणि नागरी हे ह्या पालघर जिल्ह्याचे भाग पडतात.
अच्छा.
आता तसं पाहिलं तर सागरी आणि नागरी यांचा विकास सहज होतोय, पण जे डोंगरी लोक आहेत यांच्या विकासाकडे जिल्हा परिषद प्रशासनाने पाहिजे तेवढं लक्ष पुरवलेलं आहे. ह्याचं उत ताजं उदाहरण आहे की जल जीवन मिशन अंतर्गत हर घर नल म्हणजे प्रत्येक घरी पाणी देणार होते, पण त्याचं पाणी साठाची उपलब्ध इकडे कुठे उपलब्ध नाही.
हं. झालेलं नाही अजूनपर्यंत.
आणि त्यामुळे आणि ती योजना जे अधिकारी आहेत किंवा जे ठेकेदार आहेत त्यांनी जाणून बुजून त्याच्यामध्ये जी त्यांना नियम घालून दिले होते की तीन फुटावर ते पाईप गाडायचे आहेत, तर ते त्यांनी परिपूर्ण केलेले नाही.
अच्छा अच्छा.
तर त्याच्यावर प्रशासन जे आहे पाणी पुरवठावाले,
म्हणजे जल जीवन योजना तुमच्या दृष्टीने फेल गेलेली आहे असं सांगायचं आहे?
हो नक्कीच शंभर टक्के फेल गेलेले आहे. लोकांना पुढल्या वर्षापर्यंत पाणी मिळेल किंवा नाही याची शाश्वती ह्या सरकारने दिलेली नाही. उगीचच भूलथापा लोकांना दिलेल्या आहे.
त्याच्यामुळे जनता नाराज आहे.
खूप जनता नाराज आहे, अतिशय जनता नाराज आहे आणि त्याचा प्रायश्चित्त हे जनता त्यांना दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
या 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 निवडणुकीमधील जनता त्यांना त्याचं उत्तर देईल. एकंदरीत विचार करता आपण सभापती साहेबांची प्रतिक्रिया बघितली तर खरोखरच सागरी, डोंगरी आणि नागरी या पट्ट्यामध्ये जर आपण विचार केला तर डोंगरी भागाचा विकास हा झालेलाच नाही आणि या मुद्द्यावर हा मुद्दा होऊ शकतो या इलेक्शनमध्ये आणि या मुद्द्यावर हाही ही जमेची बाजू आहे. भारती कांबळी किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी ही जमेची बाजू आहे असे यामधून आपल्याला दिसून येत आहे. प्रेस रिपोर्टर गणेश बसवत, Gangaram Warangade, Mashal.